के काय मी आज दिवसभर हसतोय माझ्या तोंडावर एक हस्य कारण महाराजांसाठी एक पहिली राजकीय केस माझ्यावर जर झाली असेल तर मला खूप आनंद झाला त्याचा मी सकाळी उठला मला एफ आय आर आला आणि मला खूप बरं वाटलं की महाराजांसाठी मी पहिली केस घेतली महाराष्ट्रात राज माया राजकीय प्रवासात त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलंय आणि विषय असा झाला था। की काल आम्ही दिघ्याला आणि गोपरसाण्याला शाखे उप गर, गेलेलो तेव्हा गजाननजी आमचे जे आहेत शहर पक्ष ते बोलले की तिकडे एक महाराजांचा पुतळा आहे ज्याला ज्याला चार, चार महिने तो अनेक पक्षांनी आंदोलन करून तो एक बनवलेला पुतळा आहे त्याला एका घाणेड्या कपड्यात त्यांनी गुंडाळून ठेवलाय तर तुम्ही बघायला आल तर मी लगेच बोललो हो आमचं डिस्कशन होतानाच आमचं झालं की गजाननजी बोलले की आपण बोलताना मला वाटतं की आपण तीन दिवसाचं अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्य उद्घाटन करू तर मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय तर ते बोलले की केस होईल तर मी बोललो की महाराजांसाठी केस आली तर प्रॉब्लेम काय आजच करून टाकू ना आपण चार दिवसाचं अल्टिमेटम दिला परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे हो आजच मला वाटतं की महाराजांचे घाण्याड्या कपड्यात जर गुंडाळून ठेवले तर आजच करून टाकू आणि मला वाटतं की आम्ही ते सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं त्याच्यामुळे मला आणि मला काही इश्यू नाही माझ्या महाराष्ट्र सैनिक सैनिकांबरोबर मला एफ आय आर झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला त्याच्यामुळे मला खूप आवडतं बरं वाटतं आदित्यजींचा एक तर खूप खूप खुँ त्यांचं त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट आपली मी आत्ता जस वाचली मी आता त्यांना भेटायला पण चाललो पण खूप खूप धन्यवाद त्यांचे आणि त्यांना महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठतो त्याच्यात आपण राजकारण बघत नाही आणि त्याच्या आदित्यजींनी असं तारीफ केली मला खूप आवडली नाही मला पण कळलं नाही पण चार महिन्यात मला वाटतं की डी सी एम असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील तिकडे एअरपोर्टला गेले एअरपोर्टचं उद्घाटन झालं मला वाटतं की दहीहंडीला गेले अनेक पक्षप्रवेशांना गेले मग महाराष्ट्रांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली मला हे कळलंच नाही आता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे केली संध्याकाळी गजाननजी आणि त्यांच्या आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी आता तो पुतळा मला वाटत गुंडावून ठेवला आम्ही तो परत ओपन करू नाही तुमच्या मंत्र्यांना वेळ मिळत नाही म्हणून ना ना, तुम्ही हे करून ठेवणार तिकडे मला वाटतं की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी ना ओपन करा ना मंत्र्यांना वेळ नसेल तर इतर की इतर काम जे करण्यासाठी तात्काळ मंत्री किंवा मुख्यमंत्री उपलब्ध होतात तर महाराजांच्या पुतळ्या संदर्भात असं का होत आहे एअरपोर्ट करण्यासाठी तुम्हाला लगेचच पंतप्रधान मुख्यमंत्री उपलब्ध होत आहे पण महाराजांच्या पुतळ्यांसंदर्भात दिनगाई का केले जातात ठाकरेंच्या शिवसेनेकडून सवाल उपस्थित नाही बरोबर आहे तो प्रश्न बरोबर आहे आणि मला वाटतं माझं भाग्य होतं की मला त्या महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला मिळालं की माझ्या भाग्यात होत आणि त्यांचा ऍब्सुटली प्रश्न बरोबर आहे की चार महिने का रखून ठेवलं तुम्हाला वेळ नाही दुसऱ्यानं कोणाला तरी पाठवा ओपनिंग तर लोक लोकांना तरी दर्शन घेऊ द्या आणि आता पुतळा नाही गुंडाळलाय त्यांनी आता त्या अख्या त्या चौकाला हे घातलाय कपडा तो पण आम्ही काढू महाराज येते शेवटी लोकांच्या दर्शनासाठी त्यांचं हे झालं पाहिजे कुठेतरी अपमान करतायत अपमान झाला ते चार महिने तुम्ही तो कपड्याची परिस्थिती बघितली मला सॉरी पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली धूळ धूळ म्हणजे घाण्या परिस्थितीत तो पुतळा ठेवलेला ते फडकं ठेवलेलं ते आम्हाला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतो पोलिसांनी तुम्हाला थांबवलं काही वेळित्य ठाकरे म्हटलं की दादागिरी शेवटी तो त्यांचा जॉब आहे त्यांना मी काय बोलणार नाही कारण त्यांच्यावर पण त्यांच्यावर वरचे अधिकारी असतात त्यांच्या त्याच्यावर मंत्री असतात जे त्यांना जबाबदार असतात ते मी त्यांना काय बोलणार नाही पण हो मी थांबवलं आणि म्हणून मला वाटलं की तीन दिवस तीन अल्टिमेटम दे पुली, न देता त्याच दिवशी झालं पाहिजे कारण आता जे पोलीस प्रोटेक्शन वाढलंय तिथलं ते कधीतरी कमी होणार ना आमच्या पोलीस बांधवांना आम्हाला त्रास देऊन काही करायचं पण छोटी ते महाराज होते पालिकेची आता एवढी अशी प्रतिक्रिया आहे की काही काम अद्यापिकरणाचा बाकी आहे त्यामुळे हा प्रगत केलेला आहे लवकरच ते काम पूर्ण झाल्यावरती अनावरण करण्यात काल आम्ही तो पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर आम्हाला वाटलं नाही काही काम बाकी आणि जर काम बाकी आहे तर चार महिने का थांबलंय मग तुम्ही झाकून ठेवलाय ना तो असं नाही की तुम्ही पुतळा बांधताय मग काय बाकी आहे तर त्याच्यामुळे हे उगाच कारण मला वाटतं मी मी खपून पण नाही येणार त्याच्यामुळे आम्ही तो जेव्हा पोलीस प्रोटेक्शन कमी होईल आम्हाला पोलिसांवर काही कुठच्याही प्रकारचं प्रेशर टाकायचं नाही पण मला वाटतं महाराज हे महाराज आहे आणि त्यांचं त्यांना असं बांधून ठेवणं मला आवडणार नाही किंवा कोणालाच आवडणार नाही मला वाटतं मुख्यमंत्री नाही आम्ही ते लोकांसाठी उघडणार महाराज मला वाटत की लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुठेही झाला तरी त्याला असं थांबवून ठेवू आपण शकत नाही हे माझी भावना नाही तर मला वाटत प्रत्येकाची भावना आहे त्याच्यामुळे मी कोणालाही जाब विचारणार नाहीये तुम्हाला चार महिन्यात वेळ नसेल मिळाला तर आम्ही प्रॉब्लेम काय आम्ही क्रेडिट नाही घेतो आम्ही लोकांसाठी फक्त त्यांना उपलब्ध करतो की त्या महाराजांच्या पुतळ्याची तुम्हाला तुम्हाला दर्शन घेत आहे मी राजसाहेबांच्या साहेबांच्या घरात पाडलो त्याच्यामुळे या गोष्टी मला माहित आहेत काय असत काय नाही काय नाही हसले फक्त नाही ते तर काढूच नाही आम्ही मी आता भेट वेगळ्या विषयासाठी घेतोय त्याच्यामुळे हा विषय नाही मला तर जस्ट कळलं की त्यांनी मायाटी दिला तर तो विषय पण आम्ही बोलू पण ह्या विषयासाठी भेट भेट नाही

No, que semano.